नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील कांदा, टोमॅटो आणि डाळिंबचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, कांद्याची जी कालची आवक होती ती चारशे ते साडेचारशे नग इतकी होती आणि सरासरी कांद्याला एकोणावीसशेपासून तर हायेस्ट तीन हजार एक रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला. आणि जर सरासरी जर बघितलं तर सत्तावीसशे सव्वीसशे रुपयांनी कांदा काल विकला. मित्रांनो, गोल्टीचा विचार करता गोल्टी एक हजारपासून तर हायेस्ट अठ्ठावीसशे रुपयापर्यंत विकली आणि सरासरी पंचवीसशे रुपये गोल्टीचा बाजारभाव हा काल टिकून राहिला. मित्रांनो, पुढील डाळिंब डाळिंबाचे चारशे पस्तीस कॅरेट काल आवक कमी झाल्याने डाळिंबाला मागणी वाढली, त्यामुळे पन्नास रुपयापासून तर हायेस्ट पस्तीसशे रुपयापर्यंत मार्केट काल डाळिंबाला मिळालं. चोवीसशे दहा रुपये ते चोवीसशे साडेचोवीसशे रुपयेपर्यंत डाळिंब डाळिंबाला मागणी चांगली होती. मित्रांनो, काल पावसामुळे टोमॅटोसुद्धा आवक कमी झाल्यामुळे मार्केटमध्ये टोमॅटोचे कॅरेट कमी आले. त्या कॅरेटचा विचार करता काल आठ हजार पाचशे इतके कॅरेट मार्केटमध्ये होते, त्यामुळे पन्नास रुपयापासून तर पाचशे एक्क्याऐंशी रुपयेपर्यंत टोमॅटोला मागणी होती आणि सरासरी चारशे ते साडेचारशे रुपयांनी काल वीस किलोला मार्केट मिळालेलं आहे पिंपळगाव बसवंत येथे. तर मित्रांनो, तुमच्या इकडे सध्या टोमॅटो कांद्याला काय बाजार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.